सो नमस्कार फॅमिली, मी Tumcho Nana आणि आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सो फॅमिली, आजचा विषय असो की मी असे कुडात आणि आज माझ्या मित्रांवांगडा जातोय तो कलेश्वराच्या मंदिरात. सोम तुला भावा आणि आर्यन असा. तर आता बरेच दिवस झाले माका आता मंदिर बघूचा होता आणि मी आता थर्ड टाइम जातलोय त्या मंदिरात. मंदिर खूप बघण्यासारखी आहे आणि महाशिवरात्री खूप मोठा उत्सव पण साजरो केलो जाता. तर आता आपण जातो, तर तुम्ही आपलं ब्लॉग बघत राहा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतात त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. तर चला भेटूया डायरेक्ट मंदिराकडे. सो आता आम्ही पोहोचलो होते जकातीकडे. म्हणजे आता या पुढे तो स्पॉट येतो ना होय, त्याका जकात म्हटली जाता. आणि ह्यो सरळ रोड काय सोम? सरळ रोड. आणि ह्यो सरळ रोड आपल्याला दिसतो ना आता पुढे, तो डायरेक्ट जाता मालवणाक. आपल्या मालवणाक न जाताना ना लेफ्ट मारूचा. मग आपण आता लेफ्ट मारतलो आणि ह्यो रोड डायरेक्ट सरळ कलेश्वराच्या मंदिरात जाता. आणि जाता जाता आपल्या लालपरीचं दर्शन पण झाला. तर आहे ना काहीतरी साधारण 3-4 किलोमीटर असत ना मंदिर, 3-4 किलोमीटर साधारण आहे ना मंदिर हा. तर चला बघूया. सो आता आम्ही आता पोहोचलो चव्हाट्यावर आणि आहे ना पुढे गेल्यानंतर थोडस जवळ, आपण जवळ येलो आता मंदिराच्या. आणि ह्यो चव्हाटो असा, पण आता असा बरोबर प्रॉपर नेरूळ गावात. आणि ह्यो चव्हाटो असा. तर आहे ना आपल्या सरळ जाऊचा आणि राईट मारूचो हा कलेश्वराच्या मंदिराकडे जाऊ बरोबर. बघा, थोड्या वेळात आपण आता पोहोचतो. आणि हा तळा असा, तळा ऍक्च्युली तळा पण बघण्यासारखे भारी आहे. तुम्ही एकदा येईल असा कोकण फिरवतो नक्की हा एकदा यावा. आणि समोर दिसत आपला मंदिर हा कलेश्वराचा. मी बरेच वर्ष झालेले की बघत होते माका येऊचा. आपले मित्र पण आलेले असल्या कारणाने आज जुळालो आपल्या भावांसोबत. सो आता आपण फायनली पोहोचलो श्री देव कलेश्वर देवस्थान नेरूळ. आणि आल्यानंतर खूप भारी वाटलं माका. आणि यासाठी तळा असा जा की पूर्ण पावसात भरता, कमी दाखवतोय. आणि आपण बरोबर थैना लेफ्ट मारलेलो हाय ना अशी इलो आणि बरोबर कलेश्वराच्या मंदिराच्या समोर आता असो. आता आत जाऊन तुमका दाखवते की मंदिर कसा. आणि हय या तळ्याचं पाणी श्रींच्या अभिषेकासाठी वापरण्यात येते. आणि या मंदिराचे कार्यक्रम म्हणजे आतमध्ये जे काय काम असतात त्यासाठी या पाणी वापरलं जातं. तर चला आता आत जाऊया मंदिरात, बघूया कसा मंदिर काय आता. सो आता आम्ही आत जातो, तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा. आणि मस्त असं एंट्रन्स केलं ना बघा, येण्यासाठी आणि जाण्यासाठी पण.
आणि खूप असं बऱ्यापैकी स्पेस हा. माका वाटतं हय नाटक बिटक असतं ना हय. आणि ह्यो नाटकसाठी खास स्टेज केल्याने या. आणि हय रथ पण आम्ही तुमका दाखवीन. त्याच्या आतमध्ये ना रथ असता जो की महाशिवरात्रीक ओढलो जाता, ओढला म्हणजे खेचलो जाता, खेचतात तो रथ. आणि हे असा मंदिर आपला कलेश्वराचा. आणि बऱ्यापैकी स्पेस आहे म्हणजे आपल्या. आणि बघू शकतास, माका तर खूप भारी वाटलं गेल्यानंतर. खूप अशी बरी बरी अशी स्पेस हा. तर चला आता एंट्री करून बघूया आतमध्ये कसा काय. मस्त मंदिर हा. आणि बऱ्यापैकी स्पेस असे आजूबाजू बसू म्हणजे जेव्हा कार्यक्रम असतात ना. आणि हे बघा सुंदर एकच नंबर. खूप शांतता वाटतं मंदिरात गेल्यानंतर. जाऊया आतमध्ये, कॅमेरा अलाउड नाही हा, तरी पण आपण वाईच बघूया गावता काय आपल्याला शूट करू. साडी नेसवलेली आहेत. सो आपण आतमध्ये तर गेलो, पण थंय लिहिलेलं होतं की फोटो व्हिडिओ काढून आहे, तरी पण मी आपले काढले म्हणजे लोकांका बघण्यासाठी, म्हणजे आपले यूट्यूबची फॅमिलीसाठी बघण्यासाठी. तर सॉरी त्यासाठी पण, देवाकडे पण सॉरी बोललंय. आणि त्याच्यानंतर हे असं मंदिर बाजूकच श्रीदेव गावडोबा प्रसन्न. आत जाऊन बघूया कसा काय. तुम्ही पण ऐसूनच पाया पडून घ्यावा.
ओम साऊंड टू हे बघ व्हिडिओ काय ह्या करतात व्हिडिओ कॉल.
आणि आता श्रीदेव ब्राह्म आता या एक मंदिर असा बाजूकच, या मंदिरात पण आपण जाऊया, पाया पडूया. नुसता कोकण फॅमिली फिरून येऊन उपयोग नाही, आतमधली मंदिरं पण बघू होई आणि आपल्या त्या मंदिराची थोडी माहिती पण हवी. जेवढी माका पॉसिबल होतं तेवढे मी तुमका देतोय. तर बघा किती खूप सुंदर प्रकारे अशी डिझाईन केलेली आहे आणि मंदिर भारी वाटतं बघा. तुमका दाखवतो झूम करून मी.
खूप भारी असं मंदिर हा. तर सगळं काय आपण आता बघलो आणि फिरलो पण आणि माका भारी पण वाटलं या मंदिरात गेल्यानंतर. तर तुमका दाखवतोय की आपल्या कोकणातले खूप खूप असे सुंदर असे मंदिर बघण्यासारखे आहेत. आणि जेव्हा महाशिवरात्र असतं ना तेव्हा हा खूप मोठा उत्सव पण असतो आणि खूप गर्दी भरलेली असते, तेव्हा अजिबात चालाक पण जास्त भेटत नाही. आणि हा एक रथ हा जो की रथ महाशिवरात्रीक ओढलो जाता आणि त्या रथात श्रीदेव कलेश्वरांका बसवला पण जाता. होय मा. त्याच्यानंतर हय सगळेजण मिळून तो रथ ओढतात. सो असं हा अडेचं मंदिर. तर तुम्ही एकदा नक्की यावा या मंदिराक आणि भेट पण द्यावा आणि या मंदिर पण बघा. आणि माझ्या बोलण्यात चालण्यात जर काय चूक झाली असेल तर क्षमा पण करा. काय असत माका कमेंटमध्ये नक्की सांगा, ज्याच्यामुळे मी नेक्स्ट टाइम ती गोष्ट सुधारू शकते. आणि माका खूप भारी वाटलं या मंदिराकडे गेल्यानंतर, कारण की मंदिर आणि मंदिराच्या बाजूक तळा असा आणि समोर एक छोटासा तळा पण आहे, ज्याच्या पाणी देवांच्या तीर्थसाठी म्हणजे न्हावानासाठी किंवा आंघोळीसाठी त्या पाणी यूज केलं जातं किंवा देवाच्या कामासाठी त्या यूज केला जाता. आणि खूप अशी प्रशस्त जागा पण आहे आजूबाजू, बघू शकतास. तर व्लॉग तुमका आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. आता येलो घराकडे, मंदिरात बिंदिरात जाऊन इलो आणि त्याच्यानंतर आता ढोरा सोडलो. बघा आपले ढोरा चराक जातली सगळी. दोन म्हशी आहेत आणि दोन गाई आहेत आपले. आणि हे असं आपला घर साई मांजरेकराचा, म्हणजे आपल्या मित्राचा. आणि आम्ही सगळे जमलो, आता तुला आपल्या पाड्याक व्यायाम देऊ. तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा. सो फायनली असं होता आपला आजचा दिवस. आणि आता आम्ही संध्याकाळी गेलो कुडाळ MIDCत बैल फिरवण्यासाठी आमचो. आणि माझ्या वांगडा असा आपलो प्रणय भाई तो पुढे चालता एका बैलाचं केसर धरून, आणि एका साईडीक आपलो असा आपला सोहम भाऊ आणि एका साईडीक असा आपला आर्यन. तर असं होतं आजचा आपला दिवस. आणि ब्लॉग तुमका आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करू विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.